नमस्कार. आपण आज श्री समर्थ रामदास स्वामींचा मनाचे श्लोक या आपल्या सगळ्यांच्या परिचयाच्या आणि खूप महत्वाच्या अशा रचनेवर बोलणार आहोत.
नमस्कार.
त्यातल्या त्यात जो पहिलाच श्लोक आहे त्यावर आपण आज जरा सविस्तर चर्चा करूया. आपल्याकडे काही साहित्य आहेच जे याचा अर्थ उलगडून सांगतं.
हो.
मला वाटतं ह्या पहिल्याच श्लोकातच ना समर्थांनी जणू सगळं सारच मांडलंय. कसं जगावं, कशावर लक्ष ठेवावं.
अगदी बरोबर. आणि सुरुवातच त्यांनी केली आहे जय जय रघुवीर समर्थने.
हो, कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात देवाच्या नावानं किंवा आपल्या गुरूंना वंदन करून करण्याची पद्धत आहेच आपली. आणि समर्थांसाठी तर श्रीराम हे सर्वस्व होते.
गुरु आणि आराध्य दैवत दोन्ही.
हो, त्यामुळे हा जयघोष म्हणजे फक्त सुरुवात नाहीये, तर ती एक प्रकारची पाळाभरणी आहे संपूर्ण साधनेची.
म्हणजे ही जी पहिली ओळ आहे, जय जय रघुवीर समर्थ, याचा साधा सरळ अर्थ तर आपण सगळे जाणतोच की जो समर्थ आहे, शक्तिशाली आहे, त्या रघुवीराचा, श्रीरामाचा जय जयकार असो.
हो, आणि फक्त देवाचं नाव घेणं आहे की यामागे अजून काही खोल विचार आहे? जसं आपण म्हणतो ना, श्री गणेशा करणं, तसं फक्त शुभ सुरुवात म्हणून?
अं, बघायला गेलं तर वरवरचा अर्थ तर तोच आहे, शुभ सुरुवात. पण रघुवीर समर्थ यातच खूप अर्थ आहे.
अच्छा.
श्रीराम म्हणजे फक्त एक व्यक्ती नाहीत, ते प्रतीक आहेत. कशाचे? तर धर्म, सत्य, नीतिमत्ता, वचन पाळणं आणि अर्थातच सामर्थ्य.
हो, बरोबर.
तर जय जय रघुवीर समर्थ म्हणताना समर्थ फक्त रामाला नाही, तर या मूल्यांना, या तत्वांना वंदन करत आहेत असं मला वाटतं.
म्हणजे आपण कोणतंही काम सुरू करताना अ, कोणत्या मूल्यांना आवाहन करतोय हे महत्वाचं आहे.
अगदी. समर्थ इथे धर्माला आणि सत्याला आवाहन करत आहेत, हे खूप महत्वाचं आहे.
खरंय, नुसतं देवाचं नाव घेतलं आणि कामाला लागलो असं नाही, तर ती मूल्य आपल्या सोबत हवीत. कामाच्या सुरुवातीलाच याची आठवण केली तर कामावर परिणाम नक्कीच होईल.
बरोबर. ही फक्त प्रार्थना नाहीये, तर एका मूल्याधिष्ठित जीवनाचा संकल्प आहे. सुरुवातीलाच आपण आदर्श काय ठेवतो, कोणत्या मार्गावर चालायचं याचं स्मरण.
बरोबर. आता यानंतर समर्थ येतात गणपतीकडे. दुसरी ओळ, गणाधीश जो ईश सर्वांगुणांचा.
हम्म.
गणाधीश म्हणजे गणपती बाप्पा, पण इथे त्यांना सर्वांगुणांचा ईश म्हटलंय.
बरं.
म्हणजे सगळ्या गुणांचा स्वामी. आपण गणपतीला बुद्धीची देवता, विघ्नहर्ता म्हणतो. इथे ह्या शब्दांवर जोर का दिला असेल?
नक्कीच. इथे महत्वाचा मुद्दा आहे, गणपती फक्त गणांचा अधिपती नाही, तर सर्व गुणांचा ईश. म्हणजे काय, तर बुद्धी, विवेक, ज्ञान, कला, संयम, नम्रता हे सगळे गुण आले त्यात.
अच्छा.
समर्थ काय सुचवत आहेत की जीवनात यशस्वी व्हायला किंवा योग्य मार्गावर चालायला फक्त शक्ती असून चालणार नाही.
बुद्धी आणि विवेक पाहिजे.
अगदी. बुद्धी आणि विवेक. तर गणेशाला वंदन करणं म्हणजे फक्त बाहेरची संकटं दूर कर अशी प्रार्थना नाहीये.
तर आतले अडथळे.
बरोबर.
योग्य विचार करण्याची, योग्य निर्णय घेण्याची क्षमता दे, अशी प्रार्थना आहे.
म्हणजे आपला गोंधळ, आपले चुकीचे विचार, आपलं अज्ञान किंवा अहंकार हे खरं तर जास्त मोठे अडथळे असतात, नाही का?
हां, तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडलाय.
आणि गणपती इथे ते आंतरिक अडथळे म्हणजे विघ्न दूर करून बुद्धीला जागृत करणारा विघ्नहर्ता म्हणून येतोय असं म्हणता येईल.
हो हो, अगदी तसंच. इथे विघ्नहर्ता या भूमिकेला खूप व्यापक अर्थ आहे. गणपती मनातली नकारात्मकता, पूर्वग्रह, अविवेकी विचार दूर करतो.
अच्छा.
तो बुद्धीला स्थिरता देतो, स्पष्टता देतो. कुठल्याही साधनेसाठी किंवा साधं आपलं रोजचं आयुष्य चांगलं जगायला सुद्धा ही मानसिक स्पष्टता, ही विवेकी बुद्धी किती आवश्यक आहे.
खरंय. त्यामुळे गणेशाला नमन म्हणजे आपल्यातल्या विवेक शक्तीला जागृत करण्याची प्रार्थना. सुरुवात नुसत्या उत्साहाने नको, तर विवेकाने व्हायला हवी. हा कळीचा मुद्दा.
खरंय. उत्साहाबरोबर विवेक नसेल तर गडबड होऊ शकते. आता तिसरी ओळ ही जरा आणखी गूढ वाटते मला. मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा.
हम्म हे ऐकल्यावर जरा थांबावं लागतं. गणपतीला तर आपण रूप असलेला सगुण देव मानतो, मूर्ती आहे, आकार आहे. मग तो निर्गुणाचा मुळारंभ कसा? निर्गुण म्हणजे तर ज्याला रूप नाही, रंग नाही, गुण नाहीत असं तत्व. हे कसं काय जोडलंय?
हो, ही ओळ आपल्याला थोडं खोल विचारात नेते वेदांताकडे.
अच्छा.
वेदांत काय सांगतं की अंतिम सत्य जे आहे, परब्रह्म, ते निर्गुण आहे, निराकार, अव्यक्त, त्याला मर्यादा नाही.
हो.
पण जेव्हा त्या निर्गुण तत्वाला व्यक्त व्हायचं असतं, ही सृष्टी निर्माण करायची असते, तेव्हा ते सगुण रूपात येतं. तर समर्थ इथे म्हणतायत की गणपती हे जे सगुण रूप आहे, हे त्या निर्गुण अव्यक्त परब्रह्माचं पहिलं वहिलं व्यक्त झालेलं रूप आहे.
पहिलं रूप.
हो, मुळारंभ आरंभ म्हणजे त्या निर्गुण शक्तीच्या व्यक्त होण्याची जी प्रक्रिया आहे त्याची अगदी पहिली सुरुवात, पहिलं स्पंदन.
अच्छा.
ते म्हणजे गणेश तत्व.
अच्छा.
म्हणजे समुद्राचं उदाहरण देतात तसं, अथांग समुद्र तो निर्गुण समजा आणि त्यातून एक लाट उठते, तिला एक आकार असतो, रूप असतं.
हो. ती लाट म्हणजे समुद्राचाच भाग, पण आपल्याला दिसणारं पहिलं व्यक्तरूप. तसं गणपती हे त्या परब्रह्माचं पहिलं सगुण रूप असं समजायचं का?
हो, हे उदाहरण अगदी बरोबर आहे. लाट समुद्रातूनच येते, समुद्रातच जाते, तरी तिला एक क्षणिक अस्तित्व मिळतं जे आपण पाहू शकतो.
हो.
तसंच गणेश हे त्या अनंत निर्गुण शक्तीचं पहिलं, आपल्याला उपासनेसाठी सोपं, ओळखता येणारं रूप आहे. ह्या ओळीतून समर्थ काय करतायत तर गणेशाच्या सगुण रूपाला वंदन करतानाच त्याच्या मागच्या मूळ निर्गुण सत्याला, परब्रह्माला पण नमन करत आहेत.
म्हणजे सगुणातून निर्गुणाकडे जाण्याचा मार्ग दिसतो इथे.
बरोबर. आपण ज्या देवाची पूजा करतोय त्याचं मूळ स्वरूप हे त्याही पलीकडचं आहे, निराकार आहे, अव्यक्त आहे, ह्याचं भान ठेवणं महत्वाचं आहे.
वा.
गणपतीचं रूप हे त्या अरूप परमात्म्याकडे जाण्याची पहिली पायरी आहे. हा विचार खूपच महत्वाचा आहे.
हम्म.
आता गणपतीनंतर म्हणजे बुद्धी आणि मूळ तत्वानंतर समर्थ येतात वाणी आणि ज्ञानाकडे.
हम्म. हम्म.
चौथी ओळ, नमू शारदा मूळ चत्वार वाचा.
हो.
शारदा म्हणजे सरस्वती देवी, ज्ञानाची वाणीची देवता.
हम्म.
पण इथे मूळ चत्वार वाचा म्हटलंय.
बरोबर.
ह्या चत्वार वाचा म्हणजे काय आहेत नक्की? चार प्रकारच्या वाणी.
बरोबर. चत्वार वाचा म्हणजे वाणीचे चार स्तर किंवा चार प्रकार.
हम्म.
याची कल्पना आपल्या भारतीय तत्वज्ञानात आहे, विशेषतः व्याकरण आणि तंत्रशास्त्रामध्ये.
अच्छा, कोणते इथे चार प्रकार?
पहिला आहे परा. ही सगळ्यात सूक्ष्म मूळ वाणी.
हं.
नाभिकमळातून फक्त स्पंदन रूपानं असते, अजून विचार पण नाही, अव्यक्त स्थिती.
बापरे.
दुसरी पश्यंती, ही हृदयाच्या ठिकाणी.
हं.
इथे विचाराचं बीज असतं, एक अस्पष्टसं ज्ञान असतं, पण शब्द नसतात अजून. म्हणजे काहीतरी दिसतं किंवा जाणवतं, पण सांगता येत नाही ती अवस्था.
अच्छा, कळतंय पण बोलता येत नाही असं काहीसं.
हो. तिसरी आहे मध्यमा, ही कंठाच्या पातळीवर.
हं.
इथे विचारांना शब्दांचं रूप मिळायला लागतं, पण अजून मनातच असतं ते, बाहेर आलेलं नसतं.
हं.
आपण जे स्वतःशी बोलतो ना, ती ही मध्यमा.
हं. मनातल्या मनात जे घोळतं ते.
अगदी. आणि चौथी, जी आपण सगळे वापरतो, ती वैखरी. मुखातून बाहेर पडणारी, स्पष्ट ऐकू येणारी वाणी.
अरे वा! म्हणजे आपण जी वैखरी बोलतो त्याआधी परा, पश्यंती, मध्यमा हे तीन सूक्ष्म स्तर आहेत.
हो.
आणि या चारी प्रकारच्या वाणीचं जे मूळ उगमस्थान आहे ती शारदा, सरस्वती, तिला समर्थ नमन करतायत. म्हणजे ही प्रार्थना फक्त स्पष्ट आणि चांगलं बोलावं इतकीच नाहीये.
नाही नाही.
तर आपले अगदी आतले विचार, भावना, मनात घोळणारे शब्द सगळंच शुद्ध हवं, ज्ञानयुक्त हवं, अशी प्रार्थना आहे ही.
अगदी नेमका अर्थ घेतलाय तुम्ही. ज्ञान मिळवण्यासाठी आणि ते लोकांपर्यंत पोचवण्यासाठी वाणी हे खूप महत्वाचं साधन आहे.
हो, पण ती फक्त बाहेरून गोड असून नाही चालणार. ती आतून म्हणजे तिच्या उगमापासून, त्या परावाणीपासून शुद्ध, सत्य आणि सात्विक हवी.
हम्म. समर्थ इथे शारदेला प्रार्थना करतायत की हे देवी, माझ्या वाणीच्या आणि विचारांच्या सगळ्या स्तरांना पवित्र कर. माझं ज्ञान आणि माझी अभिव्यक्ती दोन्ही सत्य, सगळ्यांच्या हिताची आणि कल्याणकारी ठरू देत.
खरे, आजच्या जगात तर ह्याचं महत्त्व खूपच जास्त आहे. शब्दांचा किती वापर आणि गैरवापर होतो.
हो ना. एक चुकीचा शब्द किंवा विचार किती परिणाम करू शकतो, आपण रोज पाहतो हे.
त्यामुळे आपल्या बोलण्यामागे आपले विचार आणि त्यामागे अजून सूक्ष्म प्रेरणा, त्या सगळ्यावर नियंत्रण आणि शुद्धता हवी, हा संदेश आहे.
बरोबर.
आता ह्या श्लोकातली शेवटची पाचवी ओळ, गमू पंथ अनंत या राघवाचा. गणपती शारदेला वंदन झालं, आता परत राघवाकडे, श्रीरामाकडे. याचा काय अर्थ घ्यायचा? राघवाचा अनंत पंथ कोणता मार्ग आहे हा?
राघवाचा पंथ म्हणजे सोपं आहे. श्रीरामानं जो मार्ग दाखवला आणि स्वतः आचरला तो मार्ग.
म्हणजे सत्य, धर्म.
हो, सत्य, धर्म, कर्तव्यपरायणता, मर्यादा पाळणं, नैतिकता आणि अर्थात भक्ती.
रामाने किती संकट सोसली, पर हा मार्ग नाही सोडला.
म्हणूनच मर्यादा पुरुषोत्तम. ते आपण त्या मार्गावर चालूया. समर्थ इथे स्वतःच्या मनाला आणि पर्यायाने आपल्या सगळ्यांनाच आवाहन करतायत की आपलं जीवन याच मूल्यांवर आधारित असावं, याच चांगल्या मार्गावर आपण चालावं.
आणि इथे अनंत शब्द वापरलाय, अनंत पंथ म्हणजे हा मार्ग कधी संपत नाही असा अर्थ आहे का?
हो, त्याचे दोन अर्थ घेता येतात. एक तर हा जो सदाचाराचा, चांगुलपणाचा मार्ग आहे तो सोपा नाहीये. आयुष्यभर चालावं लागतं, प्रयत्न करत राहावे लागतात, तो कधी संपत नाही.
हम्म.
आणि दुसरा जो जरा अधिक खोल आध्यात्मिक अर्थ आहे तो असा की हा राघवाचा पंथ म्हणजे फक्त नैतिक जीवन नाही, तर तो देवापर्यंत म्हणजे मोक्षापर्यंत पोचण्याचा अनंत प्रवास आहे.
अच्छा.
श्रीराम इथे परमात्म्याचं किंवा आपल्या आतल्या शुद्ध आत्मतत्वाचं प्रतीक आहेत. त्या आत्म्याशी एकरूप होण्याचा, आत्मसाक्षात्कार करण्याचा जो मार्ग आहे तोच राघवाचा अनंत पंथ.
म्हणजे हा प्रवास कदाचित ह्या जन्मात पूर्ण नाही होणार.
कदाचित नाही, तो अनंत आहे. पण त्या मार्गावर चालत राहणं हेच जीवनाचं ध्येय आहे, असं समर्थ इथे सुचवत आहेत.
म्हणजे गणपतीकडून विवेकबुद्धी घ्यायची, शारदेकडून शुद्ध ज्ञान आणि वाणी, आणि मग त्या विवेक आणि ज्ञानाच्या प्रकाशात श्रीरामानं दाखवलेल्या सत्य आणि धर्माचा अनंत मार्गावर चालायचं, असा या पूर्ण पहिल्या श्लोकाचा अर्थ एकत्र येतोय, बरोबर?
अगदी अचूक. तुम्ही छान एकत्र केलंय सगळं. हा पहिला श्लोक म्हणजे जणू एका आदर्श अर्थपूर्ण जीवनाची गुरुकिल्लीच आहे.
खरंच.
तो आपल्याला काय शिकवतो? एक, सुरुवात कशी करायची? तर देवाला आणि मूल्यांना आठवून जय जय रघुवीर समर्थ.
दोन, विचार कसा करायचा? तर विवेकाने, बुद्धीने आतले अडथळे दूर करून गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा.
हम्म तीन, ज्ञान आणि बोलणं कसं असावं? तर अगदी मूळ विचारांपासून ते शब्दांपर्यंत शुद्ध आणि खरं. नमू शारदा मूळ चत्वार वाचा.
चार, आणि मार्ग कोणता निवडायचा, ध्येय काय ठेवायचं? तर सत्य, धर्म आणि भक्तीचा तो अनंत मार्ग. गमू पंथ अनंत या राघवाचा. म्हणजे गणपती बुद्धी, शारदा ज्ञानवाणी आणि रघुवीर धर्मध्येय कृती.
अगदी.
ह्या तिघांना वंदन करून एका परिपूर्ण, उन्नत आणि खऱ्या अर्थानं समर्थ जीवनाच्या प्रवासाला सुरुवात करण्याची ही प्रेरणा आहे.
हा फक्त प्रार्थनेचा श्लोक नाहीये, हे जीवनाचं तत्वज्ञान आहे, दिशादर्शक आहे.
खरंच, फक्त चार ओळी, पण किती खोल विचार आहे यात. गणपती, शारदा, श्रीराम यांना वंदन करण्यामागे फक्त धार्मिक परंपरा नाहीये, तर जीवनाच्या प्रत्येक भागासाठी जी आवश्यक तत्व आहेत त्यांचं स्मरण आहे.
बरोबर. बुद्धी, ज्ञान आणि कृती म्हणजे धर्म यांचा समन्वय साधायला हवा.
हाच संदेश आहे.
आणि यातून ना एक विचार आपल्या सगळ्यांसाठी अगदी रोजच्या जीवनात लागू होण्यासारखा आहे.
कोणता?
बघा, समर्थांनी ह्या तीन गोष्टींना, बुद्धी गणेश, ज्ञानवाणी शारदा आणि धर्मध्येय राम, सुरुवातीलाच इतकं महत्त्व दिलंय. आपण रोज कितीतरी लहान मोठी कामं सुरू करतो.
हो.
ऑफिसमधलं काम असेल, घरातलं काही असेल, अगदी कोणाशी बोलायला सुरुवात करणं असेल.
बरोबर. तर त्या कामाच्या सुरुवातीला फक्त एक क्षणभर थांबून आपण जाणीवपूर्वक विचार करू शकतो का की या कामासाठी मला योग्य विवेकाची गरज आहे, माझे शब्द आणि ज्ञान शारदा स्पष्ट आणि सत्य असावेत आणि माझी कृती योग्य मार्गावरशी असावी.
अच्छा.
असं क्षणभर जरी केलं, अगदी मनातल्या मनात, तर त्या कामाच्या प्रक्रियेवर आणि त्याच्या अंतिम निष्पत्तीवर नक्कीच चांगला परिणाम होईल. काय वाटतं? विचार करण्यासारखा आहे ना हा मुद्दा?
निश्चितच. खूपच महत्वाचा विचार आहे हा. फक्त ह्या एका श्लोकातून मिळालेला हा बोध जरी रोजच्या जगण्यात आणला तरी खूप फरक पडू शकतो. तर आज आपण मनाचे श्लोकमधल्या ह्या पहिल्या पायाभूत श्लोकाचा अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न केला.
हो, खूप चांगली चर्चा झाली.
पुढच्या वेळी आपण आणखी एका वेगळ्या विषयावर अशीच सविस्तर चर्चा करू.